नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय महत्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, आजचा दिवस आहे 20 जुलै. 20 जुलैचे महत्वाचे सर्व ते सर्व घटक आपण पाहतोय, महत्वाचे सगळे पाठ आपण चालू करूया. मित्रांनो, आजचा पाहायला गेलं 20 तारीख आहे, 20 जुलै हा दिवस आहे, लक्षात ठेवा. आजचा दिवस जर पाहायला गेलं इंटरनॅशनल मून डे आपण साजरा करतो. इंटरनॅशनल मून डे हा आपण दिवस साजरा करतो मित्रांनो. ठीक आहे, चलो पहिला प्रश्न असा आहे की कालचा प्रश्न असा होता की है ना, कोटीश्वर सिंह सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून निवड झाली आहे, ते सध्या कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते? तर जम्मू काश्मीर आणि लडाखचे होते. उत्तर काय? दोन्ही बरोबर है ना. उत्तर काय मित्रांनो? दोन्ही बरोबर, लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न मित्रांनो, महावाचन उत्सव 2024 कोणत्या राज्याने सुरू केला? मित्रांनो, आपलं राज्य, आपलं पॉवरफुल राज्य म्हणजे कोणतं राज्य? महाराष्ट्र राज्याने सुरू केलं. ठीक आहे, महावाचन उत्सव महाराष्ट्र राज्याने सुरू केलेले आहे. शालेय शिक्षण विभागाने 22 ते 30 जुलै दरम्यान कार्यकाल आहे त्याचा. सदिच्छा दूत आहेत अमिताभ बच्चन, लक्षात ठेवा, सदिच्छा दूत आहेत अमिताभ बच्चन. आणि वाचन संस्कृतीला प्रोत्साहन आणि विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी हा जो घटक आहे दरवर्षी घेतला जातो. गेल्या वर्षी सुद्धा घेतला होता आणि या वर्षी सुद्धा आहे. 22 ते 30 जुलै शालेय शिक्षण विभागाने सुरू केलेला आहे, महाराष्ट्र राज्याचा, लक्षात असू दे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, आपण नेक्स्ट पार्ट घेऊया. प्रश्न असा आहे की अलीकडे IMF ने आर्थिक वर्ष 2025 भारताचा GDP विकास दर किती टक्के असेल असा अंदाज वर्तवला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो 7% वर्तवलेला आहे. IMF ची स्थापना 27 डिसेंबर 1948 रोजी झाली. मुख्यालय वॉशिंग्टन DC, लक्षात ठेवा, अमेरिका. ठीक आहे, मग महत्वाची गोष्ट आहे IMF आंतरराष्ट्रीय नाणेनिधी त्याला म्हणतात. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पार्ट आहे. ठीक आहे, नीती आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? सगळ्यात पहिलं नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष आपल्या देशाचे कोण असतात? पंतप्रधान म्हणजे PM असतात, हे माहीत असावं. ठीक आहे, आणखी खासियत काय सर की सुमन बेरी हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष झालेले आहेत. मित्रांनो, नीती आयोगाचे जर पाहायला गेलं उपाध्यक्ष सुमन के बेरी झालेले आहेत. आणि पूर्ण वेळ सदस्य कोण आहेत? पूर्ण वेळ सदस्य लक्षात ठेवा, पूर्ण वेळ सदस्य कोण कोण आहेत मित्रांनो? VK Saraswat आहेत, लक्षात ठेवा, VK Saraswat आहेत, है की नाही. दुसरे व्यक्ती कोण आहे? रमेश चंद्र आहेत, लक्षात ठेवा, रमेश चंद्र लक्षात ठेवा. तिसरे व्यक्ती पॉल, काय पॉल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पॉल नावाचे व्यक्ती. नंतर कोण आहे सर? अरविंद, अरविंद लक्षात ठेवा, त्यांचं आडनाव वीरमणी. आणि पदसिद्ध सदस्य पाहायला गेलं तर पदसिद्ध सदस्य 4 आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. किती? 4. एक राजनाथ सिंह आहेत, लक्षात ठेवा. दुसरे आहेत अमित शहा आहेत, लक्षात ठेवा. तिसरे आहेत शिवराज सिंह चव्हाण आहेत, लक्षात ठेवा, है ना. आता राजनाथ सिंह बघितलं गेले संरक्षण मंत्री आहेत, अमित शहा गृहमंत्री आहेत, शिवराज सिंह चव्हाण कृषी मंत्री आहेत आणि निर्मला सीतारामन देशाच्या अर्थमंत्री आहेत. चौघे आहेत, लक्षात ठेवा. मग विशेष निमंत्रित सदस्य कोण आहेत मित्रांनो? ते पण विचारतात, विशेष निमंत्रित सदस्य लक्षात ठेवा.
है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. विशेष निमंत्रण म्हटलं तर नितीन गडकरी साहेब आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, नितीन गडकरी जे रस्ते विकास मंत्री आहेत. नंतर जगत प्रकाश नड्डा लक्षात ठेवा, जगत प्रकाश नड्डा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, मी शॉर्टकट सांगतोय. HD Kumaraswamy आहेत, लक्षात ठेवा, HD Kumaraswamy आहेत, लक्षात ठेवा. विशेष निमंत्रण आणि जितीन है ना मांझी, जितीन मांझी लक्षात ठेवा, हे एक लक्षात ठेवा सदस्य आहेत. विशेष निमंत्रित सदस्य 4 सदस्य आहेत आणि पूर्ण वेळ सदस्य. आणि सध्या लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उपाध्यक्ष म्हणून सुमन बेरी अध्यक्ष पदसिद्ध अध्यक्षपद असतं, लक्षात असावं, ते देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कीर्तनकार व वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे मुख्यालय कुठे स्थापन झाले? तर पंढरपूरमध्ये स्थापन झालेले आहे. मित्रांनो, वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री लक्षात ठेवा योजना आहे वारकरी महामंडळ. राज्यातील वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबवण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन केले आहे. त्याचे मुख्यालय मित्रांनो पंढरपूरमध्ये असणार आहे. महामंडळाचे भागभांडवल 50 कोटी रुपये आहे. भागभांडवल किती मित्रांनो? 50 कोटी रुपये आहे. महामंडळ कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. लक्षात ठेवा की जे अधिकारी आहेत त्यांची निवड करण्याची असे. दिंड्यांची संख्या वाढल्याने वारीच्या व्यवस्थापनाचे सूक्ष्म नियोजन करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात आलेले आहे. हे सुद्धा माहीत असावं आपल्या लक्षात ठेवा. ठीक आहे, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ असं त्याचं नाव पडले लक्षात असू दे. ठीक आहे मित्रांनो, हे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे आहे. भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्य करता अनुदान, तीर्थक्षेत्राचा विकास मुख्यमंत्री वारकरी महामंडळाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. म्हणजे सर्व काही गोष्टी आपल्याला महत्वाच्या माहिती असाव्या. आणि वारकरी महामंडळ म्हणलं की आपल्याला प्रॉपर प्रत्येक गोष्ट आपल्याला येते, लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, छान पॉईंट आहे. मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? मग कुठे आहे लवकर सांगा, पंढरपूरमध्ये. भारताचे अमेरिकेतील राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्रांनो विनय मोहन क्वात्रा, लक्षात ठेवायची गोष्ट, यांची निवड केली गेली आहे. मित्रांनो हे भारताचे 34वे परराष्ट्र सचिव होते, परराष्ट्र सचिव होते, हे आपल्याला माहीत असावं, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी 1998च्या बॅचचे होते ते. एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, 1998च्या आणि फ्रान्स आणि नेपाळचे ते राजदूत आहेत, लक्षात ठेवा. फ्रान्स आणि नेपाळचे ते कोण आहेत? राजदूत आहेत, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. विनय मोहन क्वात्रा लक्षात ठेवा, अमेरिकेसोबत आपले संबंध चांगले दृढ होण्यासाठी यांची निवड केली गेलेली आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न असा आहे की सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाने विकसित केलेली R21 malaria तैनात करणारा पहिला देश कोणता मित्रांनो? आयव्हरी कोस्ट, लक्षात ठेवा, आयव्हरी कोस्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो टिंबटिंब 16 जुलै 2024 रोजी पोर्ट लुईस येथे भारत मॉरिशस मैत्री उद्यानाचे उद्घाटन कोणी केले? तर एस जयशंकर यांनी केले. ठीक आहे, एस जयशंकर यांनी केले, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे.
हा नेल्सन मंडेला दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तो उत्तर आहे मित्रांनो 18 जुलै रोजी साजरा केला जातो. मित्रांनो लक्षात ठेवा, 18 जुलै रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, बघा हा दिवस पाहायला गेलं 18 जुलै 2010 ला प्रथम आपण साजरा केला, लक्षात ठेवा 18 जुलै 2010. त्यांचा जन्मदिवस जर पाहायला गेला 18 जुलै 1911 हा त्यांचा जन्मदिवस आहे. कोणाचा? 18 नेल्सन मंडेलांचा जन्मदिवस आहे. दक्षिण आफ्रिकेतील त्यांना इंद्रधनुष्य राष्ट्र म्हणतात. काय? दक्षिण आफ्रिकेला काय म्हणतात? इंद्रधनुष्य राष्ट्र, इंद्रधनुष्य राष्ट्र म्हणतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांनी खूप मोठं कार्य सुद्धा केलेलं आहे. नेल्सन मंडेलाला 1993 मध्ये शांततेचे नोबेल मिळालेले आहेत. मित्रांनो हे सगळे पॉईंट कव्हर करतो नेल्सन मंडेला, म्हणजे विषय संपला, काय राहिलं का, ठीक आहे. आणि पाहायला गेलं आपल्या देशाचा 1990 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला है ना, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. मग असा प्रश्न आला की बाहेर देशाचे म्हणजे पहिले परदेशी व्यक्ती कोण, तर खान अब्दुल गफार खानला सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळाला आणि हे दुसरे गैरभारतीय व्यक्ती कोण? नेल्सन मंडेला. आणि पहिले कोण? खान अब्दुल गफार खान, लक्षात ठेवा. मग यांच्यावर चित्रपट सुद्धा आहे, लक्षात ठेवा. नेल्सन मंडेला यांचा चित्रपट सुद्धा आहे. विनोद गणात्रा यांनी त्यांनी चित्रपट काढलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, नेल्सन मंडेला जीवनगौरव पुरस्कार सुद्धा दिला जातो, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. आणि ते हू जे आहे, हूने नेल्सन मंडेला पुरस्कार सुद्धा म्हणजे हूचा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणखी एक पॉईंट महत्वाचा म्हणजे काय की खासियत काय, 1990ला त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाय, हे आपल्याला माहित असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. का 1990चा बिगर भारतीय सेकंड पर्सन आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्याही पोलीस भरतीला हा येऊ शकतो, दुसरे गैर भारतीय भारत पुरस्कार व्यक्ती कोण, तर उत्तर काय मित्रांनो, नेल्सन मंडेला. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे निघूया आपण. ठीक आहे, हा ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप 24 कोठे आयोजित करण्यात आली होती? लक्षात ठेवा, United State of America, लक्षात ठेवा युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेमध्ये लक्षात असू दे की स्पर्धा झाल्या होत्या स्क्वॅशच्या. बघा कुठे बाबांनो, ज्युनियर स्क्वॅश, लक्षात ठेवा. आणि आपला जो पुरुष एकलमध्ये शौर्य बावा यांना लक्षात ठेवा कांस्य पदक, बावा यांना कांस्य पदक मिळालेलं आहे. ठीक आहे, हे पण पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, खेळाडून जिंकलेले हे दुसरं पदक आहे ज्युनियरमध्ये, सेकंड पदक आहे. मग पहिलं पदक आपल्याला केव्हा मिळालं मित्रांनो? 2000 मध्ये, 2014 मध्ये लक्षात ठेवा कुमार यांना मिळालेलं होतं ज्युनियर मध्ये, लक्षात ठेवा कांस्य पदकच ते जिंकले होते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि हे सेकंड पर्सन आहेत, हे फर्स्ट पर्सन आहे, लक्षात ठेवा. 14 मध्ये आणि 24 मध्ये शौर्य बावा यांना सेकंड टाइम मिळालेला आहे, लक्षात ठेवा. आणि सुवर्ण पदक कोणाला मिळालं तर पॉईंट खूप महत्त्वाचा, इजिप्तच्या महम्मद यांना मिळालं, इजिप्तच्या महम्मद, लक्षात ठेवा, इजिप्तचे मोहम्मद लक्षात ठेवा यांना मिळालं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि महिलांमध्ये कोणाला मिळाला? अमिनो अफी, है ना, अमिनो अफी या लक्षात ठेवा, अमिनो अफी यांना मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा. शौर्य बाबा दुसरा आणि 14 मध्ये कुमार यांना कांस्य पदक पहिल्यांदा मिळालं स्क्वॅश स्पर्धेमध्ये. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे नेऊया आपण. ठीक आहे, ओके. आणि आणखी एक पॉईंट एक राहतो माझ्याकडून की स्क्वॅश स्पर्धेची सुरुवात फेडरेशन कधी स्थापना झाली? 1967 मध्ये स्थापना झालेली आहे. असे एखादा प्रश्न आला की मार्क आपल्याला मिळतो, लक्षात ठेवा, आणि आपल्याला माहित असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पुढे जाऊया आपण. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर नल्लाथंबी कल्लाई सेल्वी यांची निवड झालेली आहे. लक्षात असू दे, खूप पॉईंट महत्वाचा आहे, हा पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि ह्या पहिल्या महासंचालक ऍक्च्युली त्यांची 2 वर्षासाठी पुन्हा ते महासंचालक तर आहेतच आहेत, पण पुन्हा त्यांची 2 वर्षासाठी निवड केली गेली, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यांची 2 वर्षासाठी निवड केली गेलेली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. याला CSIR सुद्धा म्हणतात, CSIR म्हणजे Council of Scientific and Industrial Research म्हणतात, लक्षात ठेवा. याची स्थापना 26 सप्टेंबर 1942 मध्ये झाली. ऍक्च्युली ह्या होत्या 2 वर्षांची मुदत वाढवलेली आहे. मग याचे अध्यक्ष कोण असतात सर? अरे देशाचे पंतप्रधान असतात, म्हणजे नरेंद्र मोदी. आणि महासंचालक कोण आहेत? है ना, नल्लाथंबी कल्लई सेल्वी, लक्षात ठेवा. मी अगोदर सुद्धा हा पॉईंट घेतलाय हा मित्रांनो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. नेक्स्ट आहे आपला 12वा प्रश्न. जुलै 24 मध्ये युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? ठीक आहे, प्रश्न असा आहे आपल्याला लक्षात ठेवा, रॉबर्टा मेटोसोला यांची निवड करण्यात आली. माहित असणं आपल्याला गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, गुजरात राज्यातील पालीताना हे शहर कोणत्या धर्माचे तीर्थस्थान आहे? तर जैन धर्माचे. आता हा प्रश्न येण्याचं मूळ कारण काय? भारतातलं असं पहिलं शहर असावं, पहिला म्हणजे शहर असावं जिथे नॉनव्हेज बंद केलंय, पूर्ण बंदी घातली आहे. नॉनव्हेजवर बंदी घालणारा पहिला शहर असू शकतं, लक्षात ठेवा. पूर्ण बंदी घातलेली आहे. जैन धर्माचं तीर्थस्थान आहे, जैन धर्मांमुळे घातलेलं आहे, त्यांच्या अधिकाराने पालीताना हे शहर आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे मित्रांनो, मध्य प्रदेश राज्यातील कोणत्या शहरात एक दिवसात 11 लाख झाडे लावण्याचा विश्वविक्रम केला आहे? उज्जैन आणि इंदोर दोन्ही आहे, लक्षात ठेवा. दोन्ही शहरामध्ये 11 लाख झाडे लावण्याचा तो टार्गेट कंप्लीट केलेला आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. महिला आशिया T20 स्पर्धा कोणत्या देशात सुरू होणार आहे? हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न आहे श्रीलंकेमध्ये सुरू झालेला आहे. क्रिकेटच्या महिला आशिया T20 स्पर्धेला श्रीलंकेतील दुंबाला येथे सुरुवात झाली आहे ना. हा सामना लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सगळ्या पूर्ण एकाच स्टेडियमला खेळला जाणार आहे. आणि उद्घाटन लक्षात ठेवा संयुक्त अरब अमिराती नेपाळ यांच्यात होणार आहे. म्हणजे असं म्हटलं जातं पहिला सामना कुठे सर? संयुक्त, बघा संयुक्त पहिला सामना संयुक्त अरब अमिराती, अरब आहे ना देश विरुद्ध कुठला देश आहे सर? नेपाळ. लक्षात ठेवा नेपाळ यांच्यात हा सामना होणार आहे, माहित पाहिजे. अ गटात कोण कोण आहे? इंडिया आहे, पाकिस्तान आहे, नेपाळ आहे, UAE आहे. मग ब गटात कोण कोण आहे सर? आहे ना श्रीलंका आहे, बांगलादेश आहे, लक्षात ठेवा, थायलंड आहे आणि कोण आहे? मलेशिया आहे. ठीक आहे, महिलांचा गट माहित असावा. ठीक आहे, पॉइंट महत्वाचा आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, नासाने सूर्यमालेतील किती ग्रहांचा शोध लावला? मित्रांनो 6 ग्रहांचा शोध लावला. 6 ग्रहांचा आहे की नाही? 6 ग्रह आहेत, लक्षात ठेवा. सूर्यमालेच्या बाहेर 6 ग्रहांचा शोध लावलाय असं सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, सूर्याच्या आकाराच्या सुमारे 40 पटीने एका विशाल एक महाकाय तारेला प्रदक्षिणा सुद्धा घालतो, लक्षात ठेवा, असं तिथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, 6 ग्रहांचा शोध लावलाय. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आहे, चर्चेत असलेला EPSAT 6E उपग्रह कोणत्या देशाचा आहे? ऑप्शन मध्ये आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे की चर्चेत असलेला EPSAT 6A उपग्रह कोणत्या देशाचा आहे? भारत, नेपाळ, भूतान, चीन. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो सर्वच्या सर्व घडामोडी घेण्याचं काम करतो मित्रांनो, प्रत्येक भाग घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येकाला याची मदत होईल, ताकद येईल. मित्रांनो प्रत्येक प्रश्न आपण घेतला जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्नाचा फायदा सुद्धा होतो आणि आपण सुद्धा चांगला अभ्यास करतो. ठीक आहे, आणि करंट अफेअर ते एक इतकं कारण आहे, दिवसभर मित्रांनो माझा पूर्ण क्लास चालतो, दिवसभर मी खूप बिझी असतो, पण त्यात सुद्धा मला आवड निर्माण आहे की करंट अफेअरला प्रत्येकाला मदत करावं. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या सकाळी नक्की याच टायमाला भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.